हॅलो, हाय. आज Father day, त्यामुळं Aarnavच्या पप्पांनी अचानक फोन केला आणि म्हटले चला आपण hotelला जाऊयात. Aarnav पण म्हणत होता पप्पा मी माझ्या गल्ल्यातून पैसे काढून तुमच्यासाठी केक घेतो. त्यामुळं मग त्याचे पप्पा बोलले हो चला जाऊयात आपण. तर मी आणि Aarvik ready आहे आणि ते दोघं येतात, ते ते रेडी होऊन आम्ही जाणार आहे. Bye bye. आमचा Aarvik पण रेडी झालाय. Aarvik इकडे बघ, ए बबडी बसली तू. Aarvik bye bye कर, बाय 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 बाय. दादा येतोय ना, दादा आणि पप्पा येतात, मग आपण जाऊ. हा हा आता आम्ही रेडी झालोय सगळे आणि आम्ही चाललोय. बाय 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 कर, बाय कर Aarvik. रोडला नुसतं ट्रॉफिक, किती गर्दी.
या केक घ्यायचा मला.
आम्ही आता आलो hotelमध्ये, केकेच किचन. Aarnav काय खायचं तुला? Aarnav काय खायचं तुला? काय खायचं तुला? लॉलीपॉप खायचे. आणि तुला रे Aarvik? Aarvik Aarvik बाबू तुला काय खायचं? Aarvik तुला काय खायचं? Aarvik किती खुश झालाय, डान्स करतोय एकटाच. Aarvik नाचा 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 नाचा.
निनी ए निनी
Aarvik dance कर रे, कसा करतो तू डान्स?
नाचा नाचा नाचा.
नाचा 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 नाचा.
ए
असं नाचायचं. नुसता धिंगाणा पाहिजे, नुसता धिंगाणा.
चिंडी मंडी नाचा नाचा.
Aarvik कसा खेळतोय त्याच्या पप्पांसोबत, नुसतं हेवड तेवड हेवड तेवड चालू आहे त्याचं.
ए काय पाहिजे काय
Aarnav favourite lollipop. Aarvik कसं आहे Aarnav lollipop? Tasty.
झालं झालं.
हा बघा कसा त्रास देतोय Aarvik, लय बावळट आहे. Aarvik, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. किती खुश झालं माझं पिल्लू. घे घे घे. हळूहळू खेळ बाळा, जोरात नको घेऊ. चल ऑर्डर आली, पप्पांनी बोलवले, कॉल केला होता. चल ना लवकर, खेळायचं म्हणल्यावर तर तू कधी लवकर यायचं रे बाबा. ऑर्डर आली. Aarnav पटकन उरक, चल घे खाऊन पटकन फिनिश करायचं. आता आमचं जेवण वगैरे झालंय, आता आम्ही चाललोय घरी. हे बघा Aarvikला काय दिलं त्यांनी. पटकन चल लवकर उरक. हे बघा पप्पा खेळवले ते त्याला. अय्यो Aarvik काय खेळतोय. जा ना आता.
हा, जातो की.
ते पाऊस पडलाय बाळा, त्यामुळे ते ओलं झालंय ना, घसरतय.
Bye.
Aarnav done. ते ओलंय नको.
मग
चला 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 चला. अय्यो काय खेळती मनी, अग बाई. Aarvik खेळा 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 खेळा. Dinghy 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 dinghy. आता चाललोय आम्ही घरी.
Bye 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 friends, good night.
Bye bye, भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Thank you.